जितेंद्र आव्हाड यांनी केलेल्या कृत्यांच्या निषेधार्थ भाजपने नवी मुंबईत आंदोलन केलंय. जितेंद्र आव्हाड यांच्या विरोधात भाजप पदाधिकारी कार्यकर्ते आक्रमक झाल्याचे पाहायला मिळाले. तसेच आव्हाड यांच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी करण्यात आली. संतप्त कार्यकर्त्यांनी आव्हाड यांच्या फोटोला चपलेने मारत फोटो फाडत निषेध व्यक्त केला. तसेच आव्हाड यांना तत्काळ अटक करण्याची मागणी भाजप कार्यकर्त्यांनी केली आहे.
भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा फोटो असलेला एक पोस्टर तो फाडला गेला आणि फाडल्यानंतर तो फेकला गेला. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ज्यांनी संपूर्ण देशाला समतेचा आणि बंधुतेचा पूर्ण विचार दिला, अशा महामानवाचा अपमान महाराष्ट्र कदापि सहन करणार नाही. आपल्या मनातलं जे आहे ते कृतीमध्ये आज जितेंद्र आव्हाडांच्या माध्यमातून संपूर्ण महाराष्ट्रानं बघितलं. आपण जर बारकाईनं बघितलं तर त्या व्हिडिओमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे फोटो असलेला पोस्टर हा फाडत असताना त्यांचाच एक बाजूचा कार्यकर्ता तो फाडू नये अशा प्रकारचं त्यांना सूचना करत असताना ती सूचना देखील न ऐकता तो पोस्टर फाडला गेला आणि तो पोस्टर फाडून तो फेकला गेला. या माध्यमातून आपल्या मनामध्ये जे काय आहे ते त्यांनी कृतीमध्ये दाखवलेलं आहे. या संपूर्ण त्यांच्या कृतीचा.